नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता वाजलेत अ, सव्वा आठ आणि आता आपण करतोय चालू. आज ओला चालवायचं आहे, उबर नाही चालवायचं. का नाही चालवायचं तर हे मी नंतर सांगतो तुम्हाला. आता एखादी ट्रिप घेतो, नाश्ता करतो. आज रूमजवळचा केळीवाला आलाच नाही, मग दुसरी जाऊ दुसरीकडे जाऊन कुठेतरी केळी वगैरे घेतो विकत. ओलाला केला आहे रिचार्ज, ओला चालवायचे आज. आता जातो. ट्रिप म्हणजे चालू करून तर पाच मिनटं झालेत, पण ट्रिप काय पडा नाही. मग सी एन जी तरी भरतो. तसं तीन गाड्या सी एन जी आहे, पण कसं आहे, ट्रिप पडा नाही म्हणजे भरून घेतो. नाही तर अजून एखादी ट्रिप जमली असती. पाच सहा दिवस झाले, एक रुपया पण धंदा झाला नाही पुण्यात असून सुद्धा. नवीन गाडी घेतली आणि घरच्यांना वाटते मोकार धंदा चालू आहे भाऊचा. पण एक विषय झाला होता झाला होता काय झालं मी थोडं सांगा ना थोड्या वेळाने, जाऊ दे आता. पण आज कसं आहे, आज काम करण्याची बिलकुल बिलकुल पण इच्छा इच्छा नाही आहे. सगळ्या गोष्टी मी उघडपणे सांगू पण शकत नाही, पण ठीक आहे चला. <laughs> I hope C N G पंपावर गर्दी नसावं, तसं तर नाही वाटतंय, पण नऱ्यातल्या सी एन जी पंपावर ह्या टायमिंगला लय गर्दी राहते. आयला पडली बानेर, ओके. आयला ओलाची टायमिंगची ट्रिप जात येतच नाही, दुसऱ्यालाच जाते. सी एन जी आता त्या डिझायर मागं आपला नंबर आहे, तो तोपर्यंत आपली गाडी रस्त्यावर थोडी दाबून लावायची, अशी सिस्टीम आहे. याच्यामुळे ट्रॅफिक जाम राहतं. पैकी सी एन जी तर भरलाय, आता केले चालू. आता मस्तपैकी बघतो केळी वगैरे कुठे मिळाली तर नाश्ता तेवढाच. <laughs> मस्तपैकी केळी आणलेत आणि एक ककडी सुद्धा आणली. आधी केळी खातो, केळी खातो. हम्म, मस्त. आता ओला केलंय चालू, पण ओलाचा तो नेहमीचा खानदानी प्रॉब्लेम, लोकेशन चुकवायचा. ट्रिप ऍक्सेप्ट करताना दोन किलोमीटर दाखवतंय, मॅप चालू केल्यावर तीन किलोमीटर निघत आहे. पण चला ठीक आहे, असू द्या. उबरवरचा तर माझा तर भरोसा तोडलाय, म्हणजे करतेत ना ते हे करायसाठी. एक मिनिट, फोन येतोय. हॅलो,
हॅलो, कुठे आहात तुम्ही?
इथं पारे चौकात आहे मॅडम, आलो पाच मिनिटात.
हा, या लवकर.
Okay okay. कस्टमरचा पाच वेळा फोन आला, तुम्ही फक्त ऐका काय म्हणते कस्टमर. हॅलो,
हा, तुम्ही येताय की नाही? मला खूप घाई आहे.
अहो मॅडम ट्रॅफिक आहे, येतोय.
पेपर आहे माझा.
अहो चौकात ट्रॅफिक लागलंय मॅडम, मी गाडीत बसलोय.
किती वेळ लागेल अजून तुम्हाला? आता अठरा मिनिटं झाले, नऊ वाजताच बुक केली होती.
अहो पाच मिनिटं दाखवतंय, पण इथं ट्रॅफिक लागलंय, त्याला मी तरी काय करू शकतो?
दुसरा रस्ता नाही का तुम्हाला कुठून यायला?
नाही ना, हाच रोड आहे.
रस्त्यावर उभा म्हणा आम्ही.
Okay okay.
अशी कस्टमर तुम्हाला हे बा मागची बाजू दाखवलं, हे बघा. हा, सगळं जाम झालं, इथं कुठून हलायलाच जागा नाही आणि कस्टमर असं दादागिरी करतंय. तर आता चार वेळा फोन आलाय कस्टमरचा, तर मला वाटत नाही इथं जाणं योग्य राहील. का तर कस्टमर अख्ख्या रस्त्याने काय करतं की जर गाई असली ना तर ड्रायव्हरचा अजिबात विचार करत नाही की बा त्याला ट्रॅफिकला आपण सामना करायचा आहे, काय करायचं आहे. त्याच्यामुळे सगळ्यात सोपं आपलं. ओके मित्रांनो, तुम्ही म्हणता तू ट्रिप का कॅन्सल केली, तर मित्रांनो माझा पण एक काम करायचा फॉर्म्युला आहे. कसं आहे, जोपर्यंत आपल्याला सहनशक्तीचा अन म्हणजे सहन करू शकतो ना तोपर्यंत सहन करायचं. ज्या वेळेस आपल्याला वाटत ना हे लिमिटच्या बाहेर झालं त्यावेळेस आपला नफा तोट्याचा विचार करायचा नाही. अडीच किलोमीटर तीन किलोमीटर पिकअप करायचं होतं, अडीच किलोमीटर मी पिकअप करायला आलो होतो, पाचशे मीटर राहिलो होतं. तर कस्टमरची अशी स्टेटमेंट ऐकल्याच्या नंतर मी जे पाच किलोमीटर असलो तरी कधीच पिकअप केलं नसतं. का तर आपली पण कुठेतरी सेल्फ रिस्पेक्ट आहेच ना. आता मी ट्रिप पडले की लगेच निघलो होतो, ट्रॅफिक लागले, कस्टमरला दिसतं का ह्याच्यात मॅपमध्ये की बा गाडी येते, ट्रॅफिक लागलेलं आहे, तरी पण उगाच अशी नाटकं करायची म्हणजे कशाला. मग आता कळन की बा टायमिंगला कॅब कॅन्सल झाल्यावर काय असतं. म्हणजे एक तर कमी रेटमध्ये यायचं, परत ही असली नाटकं. मी चांगल्या कस्टमरला चांगली सर्व्हिस देत असतो. <laughs> म्हणजे आता कसं आहे, जाऊ दे आता. एक बसचा कंडक्टर हे ट्रॅफिक मॅनेज करत आहे, तर हे काम मला वाटतं ट्रॅफिक पोलिसांचा असावा बहुतेक, पण त्यांना पैसे खाण्यात इतके बिझी झालेत ते की त्यांना ट्रॅफिक मॅनेज करायला वेळच नाही. <laughs> काय सांगावं आता. अख्खा चौक जाम झालाय तरी पण इकडं कुठंच <laughs> ट्रॅफिक पोलिसाचा पत्त्याच नाही. आणि जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं झाला असेल मी एका जागी उभा आहे, कुठंच हल्लो नाही. सगळा चौक जाम झाला तरी ट्रॅफिक पोलिसांना इथं पत्त्या लागत नाही. नरे दारी हा एरिया मला वाटतंय लय वर्ष झाले असतील किंवा याची हीच परिस्थिती आहे. महानगरपालिकेचा एरिया गेलाय पण त्याचा काय उपयोग झालाय असं मला तरी वाटत नाही. का तर रस्त्याची मॅनेजमेंट नाही, काय नाही काय नाही. बघा समोर ट्रॅफिक कसं लागलंय, काय म्हणणार ना. चूक लोकांची आहे का गव्हर्नमेंटची आहे? सकाळ सकाळ ऑफिसला जायला इतका वेळ लागत असेल. अरे जाऊ दे बाबा. वा लय भारी प्लॅनिंग आहे राव. <laughs> झालं, गुतलं, लागलं परत ट्रॅफिक.
तुझी गाडी तू लई सुंदर ठेवली, मला बेस्ट वाटलं तुझं. एक नंबर लक्ष्मी, ह्याला म्हणतात पोरग. नाही ते काय ओलावांच्या गाड्याला का रे, ते काय ते तम गुटखा खाते, काय पुच पुच करते यार, असं वाटतं ना थोबाडीत मारा सनकेने.
नाही सर, कसं आहे, माझी आवडते पहिल्यापासून गाडी, त्याच्यामुळे गाडीला म्हणजे हा.
ये नाही नाही, व्हेरी गुड, एकदम एकदम परफेक्ट, मला आवडलं तुझं, एकदम बेस्ट, व्यवस्थित.
तुम्हाला पण अशी स्वच्छ आणि सुंदर गाडी पाहिजे असेल आणि त्यातून माझ्यासारखा जर सुंदर ड्रायव्हर पाहिजे असेल तर एकदा नक्की कॉल करा. Nageshwar tours and travels, Shubham Galme. पहिलेच कस्टमर ड्रॉप केला आता आता म्हणजे भरपूर वेळ झाला, पण ती मागची जी क्लिप बघितली ना तुम्ही, ती क्लिप शोधायला मला जवळजवळ अर्धा तास ते पाऊण तास गेलाय. का तर आम्ही अख्ख्या रस्त्याने गप्पा हाणीत आलो, पण ती क्लिप क्लिप शोधणं गरजेचं आहे म्हणलं. कस्टमरने अशी तारीफ केल्यावर जरा बरं वाटतं. तसं म्हणा आपली सर्व्हिस प्रॉपरच असते, पण कसं आहे लोकांना दाखवण्यासाठी अशा क्लिप टाकणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे नाही तर लोकांचा गैरसमज होतो, लोकांना वाटतं का ह्यो ड्रायव्हर लयच खराब आहे का, पर फक्त कस्टमरच्या ट्रिप कॅन्सलच करतो. पण ते कसं आहे की बाबा काही काही कस्टमर असतात तसे, पण सगळेच कस्टमर तसे नसतात. आता हे क्लिप सरांची क्लिप तुम्ही स्वतःच्या तोंडाने तोंडाने ऐकली तर कसं आहे सगळे कस्टमर सारखे नसतात, हे पण तितकंच खरं आहे. आणि तेवढ्यात दाजींचा फोन आला, उबरच्या विषयावर अर्धा पाऊण तास बोलत होतो. आता वाजल्या तर साडे अकरा. आता मस्तपैकी एक हडपसरची ट्रिप पडली, तिकडे जाऊन जेवण करतो. चला आता हडपसरला आलोय, आता मस्तपैकी जेवण करतो छान म्हणी. की जेवण करून आलोय, आता करतो चालू. <laughs> आज काय लय होते म्हणून असं वाटत नाही, करतो चालू तर करतो, जेवढे होते तेवढे, बसून राहिले काहीच होत नाही. आता ओलाने दोनदा सेल्फी सेल्फी मागवला, म्हणजे काय झालं तर पहिली ट्रिप एंड केली तेव्हा पण एकदा मागवला, आणि आता तिसरी ट्रिप एंड केली त्यावेळेस पण एकदा मागव मा सेल्फी मागितला. तर याच्यावर मला ओलाला एक सांगायचं आहे की भाऊ तुझा सेल्फी स्किप करणं ही फार मोठी गोष्ट नाही. <laughs> ओलाचा सेल्फी सेल्फी स्किप करायचं लय सोपं आहे, कोणाकोणाला माहिती आहे कमेंटमध्ये सांगा, नाही तर पुढच्या व्हिडिओत मी सांगेन ओलाचा सेल्फी कसा स्किप करायचा. <laughs>
पीछे जगह है इसके अंदर?
सी एन जी है.
नहीं, सीएनजी है। डबल डलेगा क्या?
कितने लोग हैं?
बस पांच आदमी।
नहीं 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 नहीं, पांच आदमी नहीं होगा.
तो अरे पचास रुपये एक्स्ट्रा लेना, क्या
नहीं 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 नहीं, पांच चार लोगों की गाड़ी है, पांच नहीं नहीं
हम्म तो एक्स्ट्रा लेना कुछ।
नहीं नहीं, नई गाड़ी है सर, ऐसा नहीं अलाउड नहीं होता पांच आदमी के लिए.
तो क्या करें अभी?
कैंसिल कर दीजिए.
एक्स्ट्रा ले लेना ना भाई.
नहीं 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 नहीं, पुलिस वाले फायर मारते सर, ऐसा नहीं ले.
अरे एक्स्ट्रा लेना भैया, अभी क्या करें? अरे पुलिस वाले कहाँ मिलेंगे? हो जाए, छोटे छोटे आदमी है यार,
वही पुलिस नहीं मिलेगा तो पकड़ के
नहीं नहीं नहीं
बबल रख देते हैं इधर हम, और क्या करेंगे?
समय है यार.
नहीं नहीं
बब्बल नहीं लेके जाएंगे यार, आदमी आदमी ले जाना है।
नहीं नहीं, पांच चार आदमी हो तो चल चलने के लिए रेडी हो, पांच आदमी नहीं ले.
तो एक आदमी कहाँ से लेके जाएंगे फिर?
हो जाएंगे आप बढ़ा के ले लेना, लेकर
करो ना भैया, एडजस्ट करो ना।
नहीं सर, फाइन बहुत महंगा होता है, दो हजार रुपये फाइन पड़ता है हमको.
जाते यार ओला वाले का तो।
नहीं नहीं पड़ेगा.
और फाइन वाला रास्ता ही नहीं है, सीधा सीधा रास्ता है.
नहीं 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 नहीं.
यहाँ से वहाँ कट जाना, वहाँ कट से सीधा निकल जाना।
हम्म.
बारह कर बारह कर।
मार दो कैंसिल।
भाऊ काय ट्रिप कॅन्सल करीत नाही, मी आता इथंच थांबतो. आता दुसरी गाडी बोलवली ना, त्याला बघतो कसं काय घेऊन जाते कोण का. तर जो ड्रायव्हर येईन ना, जरी एव्हरेस्ट फ्लीटचा जरी असला तरी त्याला दाखवणार फक्त की भाऊ तू जर ह्यांना बसवलं की तुझा मी फेमस करणार यूट्यूबला व्हिडिओ, तू फक्त जा घेऊन. तसं म्हणा नेणार नाही कोण. जे ज्याची स्वतःची गाडी असते ना ती कधीच नेत नाहीत. हे पाच गडी येतं आणि ह्यांचं म्हणणं आहे दहा पन्नास एक्स्ट्रा घेऊन ह्यांना जागेवर न्यावा. ह्यांना हजार रुपये एक्स्ट्रा दिलं तरी नाही नेणार. भाऊला कॅन्सल कर म्हणलं, भाऊ म्हणतोय बॉसनी भाऊ बुक केली. भावांनो, तुम्ही सगळ्यात आधी हे रेकॉर्डिंग ऐका.
नमस्ते शुभम भैया को.
हा बोला ना, काय म्हणताय?
काय नाही, मी प- परभणी महाराष्ट्रातून बोलतोय भैया.
हा बोला की.
हा, तुमच्या चॅनल सबस्क्राईब केलेला आहे मी. मी पण गाडी घेणार आहे.
हा हा बोला ना मग.
त्याच्यासाठी मी म्हणलं भैयाला फोन लावून विचारावं कसं आहे, काय बिझनेस सक्सेस आहे का. आता कुठेशी आहे भैया?
हाय, पुण्यातच आहे.
बर बर, पुणे लोकेशन?
आहे इकडं कुठं कात्रजला.
बर बर बर, मग मी पण घेणार आहे. माझं नाव सय्यद मतीन आहे. मी राहणार आहे परभणी महाराष्ट्र प्रॉपर.
हा हा. हा.
आपलं गाव?
कर्जत.
बर बर. मग कसं करावं, काय नाही, किती आहे डाऊन पेमेंट, कसं तुम्ही कॅश घेतली का, थोडं सांगा ना मला.
मित्रांनो, असे फोन मला दिवसात आठ ते नऊ फोन येतात आणि सगळ्यांचा हेच प्रश्न असतो की बाबांनो गाडी घ्यायची आणि मी काय आता मी सुद्धा लोकांना सांगून सांगून कंटाळलो आहे की गाडी घ्यायला क- काय सिच्युएशन आहे असं तसं आणि काय असतं हे प्रत्येकाचं स्वतःचं डिसिजन असतं, प्रत्येकाची काम करण्याची स्टाईल वेगवेगळी असते आणि लोकांना ते माझ्याकडूनच जाणून घ्यायचं असतं. त्यांना त्यांना फक्त हे ऐकून घ्यायचं असतं की घ्या गाडी, भरपूर धंदा आहे. ते मी सांगितलं ना, नाही नाही दोन अडीच हजार धंदा होतो आणि अं, त्यातले पाचशे रुपयाचा स- तुमचा ई एम आय कट होतो, हजार रुपयाचा सी एन जी उतरवतो. ते म्हणतात पाचशे रुपये राहतात ना दिवसात, हा मग पाचशे रुपयासाठी आम्ही काम करतो. म्हणजे अशी लोकांची मेंटॅलिटी झालेली आहे. अरे पण त्या पाचशे रुपयाच्या बघायच्या नादात तुम्ही इकडं अं, गाडी घासली, कुठं काय झालं, फाईन पाडला, हे ह्या सगळी गोष्टी असतात का नाही, गाडीला मेंटेनन्स असतो का नाही, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात मार्केटमध्ये आल्याशिवाय समजत नाहीत. त्याच्यामुळं मला कृपया असे चौकशीसाठी फोन करू नका. काय होतं, मी भाड्यासाठी नंबर दिलेला आहे, जे कामाचे फोन आहेत ना मग त्याच्यामुळे मला उचलताच येत नाहीत. नाहीतर मग काय होतं की बुवा मग असं हे प्रत्येकाचं स्वतःचं डिसिजन असतं आणि लोकांना माझ्या तोंडूनच ऐकायचं असतं की घ्या गाडी, काय विषय नाही.
आणि मी बऱ्याच वेळा सांगितलं की बुवा असं चौकशीसाठी गाडीला फोन करू नका, पण लोक ऐकत नाहीत, ते नाहीच ऐकत. आता पंधरा ते वीस मिनटं होत आले तर डॅश कॅममधून फुटेज बी डाउनलोड केले त्या गाड्याची, आणि ह्या गाड्याच्या म्हणजे सबस्क्रायबर बरोबर सुद्धा बोललो, पण तरी बी त्या गाड्याची काय गाडी आलेली नाही. आता मला वाटतं कॅन्सल करावं ट्रिप, म्हणजे काय होतंय फालतू वेळ वायाला. मला वाटलं ह्या गाड्याची क्लिप डाउनलोड करूस तर ती गाडी येईन दुसरी. आता त्याच्यावर सबस्क्रायबर बरोबर बी बोललो, ती क्लिप बी डाउनलोड केली, ह्या क्लिपा बी घेतल्यात, तरी बी गा भाऊची गाडी आहे नाही. मग मला वाटतं वेळ वाया घालवण्यात काही अर्थ नाही. हो का बघ गाडी तर हेच उभा आहे. आता गेलं काय आतमध्ये? नाही नाही आहेत आहेत, तो का तो दिसतेत का नाही काय माहिती, तो का ती गाडी. <laughs> पण गाडी काय आली नाही त्यांची, नाही तर नसतं नेऊन दिलं मी. पण म्हणलं आता फेल फालतू वेळ वाया घालवण्यात काय अर्थ नाही, आपलं कामापुरतं. हे काय होतं ह्यातल्या डॅश कॅममधली क्लिप काढायला बराच वेळ लागतो, मला वाटलं तोपर्यंत त्यांची गाडी येईन, मग वाट लावतो लावण्यात येईल त्यांची. पण गाडी तर काय दिसत नाही त्यांची, हो का कुठंच नाही गाडी, पुढं बी नाही मागं बी नाही. हा सगळा याचाच परिणाम आहे की काही लोक असे दहा पन्नास रुपयाला बळी पडतात आणि एक्स्ट्रा घेऊन जातात. जे लोक घेऊन जातात ना, मी एक गाडी बदलली मित्रांनो, त्याच्या अनुभवावरून सांगतो, सस्पेन्शनला असा घोडा लागतो, ती आपल्याला तात्पुरतं पन्नास रुपये गोड वाटत आहेत, पण हे चुकीचं आहे. पोलिसांनी अडवलं तर ते फाईन वेगळंच, आणि कस्टमर असं म्हणत नाही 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 आम्ही जे एक जण एक्स्ट्रा आलतो म्हणून मी फाईन देतो. आता कस्टमर म्हणतो म्हणतो तुमचं तुम्ही बघून घ्या, <laughs> असं होतं. त्याच्यामुळं गाडी जर तुम्हाला प्रिय असेल तर आज मी मागच्या गाडीत तरी कॅरियर वगैरे बसवलं होतं, ह्या गाडीत कॅरियर नाही बसवणार. जी गाडी प-, जी ट्रिप परवडेबल आहे ना तीच करायची. किती बी किलोमीटर एम टी द्या पिकअप करायला, काय विषय नाही, पण अजिबात गाडीला जास्त लोड घ्यायचा नाही, का तर हे फक्त स्वतःचा विचार करतात, असा विषय राहतो. बघा कसे लायकीत आले, लायकीत त्यांनी एर्टिगा बोलवले, तेव्हा तुम्हाला दाखवतो. हे बघा एर्टिगा उभा आली. असं ज्या गाडीचं भाडं त्या गाडीलाच भेटलं ना. हे बघा बसतेत का राईट. <laughs> मला हेच सांगायचं आहे मित्रांनो की ज्या गाडीचं भाडं आहे ना त्याच गाडीला मारू द्या. एर्टिगावाल्यांनी सुद्धा एकदम गोचं भाडं उचललं नाही पाहिजे. सिडांचं उचललं तर काही विषय नाही, पण कसं आहे गोचं उचललं नाही पाहिजे. का तर इतक्या कमी पैशात तुम्ही जर एर्टिगा अवेलेबल करून देताय, जे की देतात बरेच लोक गोचं भाडं उचलून जातात. मला एर्टिगावाल्यांचा फोन आला आला आहे की बा आम्ही गोची सुद्धा बा भाडी मारतो, तर एर्टिगा गोची भाड्याला गेली नाही पाहिजे आणि वॅगनरनी डायरेक्ट पाच गाडी बसवलं नाही पाहिजे, याची आपण फुल काळजी घेतली पाहिजे. हेच मला सांगायचं आहे. आता ह्यांना मी उतरून दिलं ना, ह्यांच्या आयुष्यभर ध्यानात राहील की आपली इज्जत घालवतो ड्रायव्हर. आता कसं आहे, त्याची मी इज्जत लायकी काढली होती डायरेक्ट, म्हणलं तुझी लायकी नाही गाडीत बसायची, तू खाली उतर. मी त्याला बसूनच नाही दिलं तसं. म्हणजे आता कशी गोडीत त्यांनी एर्टिगा मागवली.
हे रेकॉर्डिंग आहे का?
हॅलो.
हा बोला.
शुभम बोलाल ना?
हो बोलतो.
तुमचा फॅन बोलत आहे मी.
हा बोला ना.
टी परमिटसाठी गाडीचं टी आर लायसन लागते, एन टी बी जमते?
टी आर लायसन लागतं.
एन टी जमत नाही?
नाही जमत.
जर समजा मी गाडी दुसऱ्याच्या नावावर, त्याच्यावर नावावर लोन आणि त्याचं जर टी आरचं लायसन घेऊन मी चालल्यावर जमते का?
म्हणजे म्हणजे
म्हणजे लायसन दुसऱ्याचं आहे टी आरचं. हां.
हां.
I D त्याच्याच नावावर खोलायचं, फक्त आपण चालवायचं, जमते तसं?
नाही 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 तसं चालत नाही.
चालत नाही का तसं?
नाही चालत.
मग टी आरच्या लायसनला वीस वर्ष कंप्लीट लागतात का?
हो.
अवघड आहे मग.
हम्म, हम्म, हम्म. तर भावांनो, हे रेकॉर्डिंग ऐकल्याच्या नंतर काय वाटतं की ओला उबेरला प्रॉपर सेट व्हायला ह्या व्यक्तीला किती वेळ लागेल आणि तोपर्यंत गाडीचे हप्ते, मेंटेनन्स, ते काय कसं तुम्ही आज अजून बे बेच चालू व्हायचे, तुम्ही दुसऱ्याच्या अकाउंटवर चालवणार आणि दुसऱ्याचं लायसन, तिसऱ्याचं I D, तसं जमत नाही भावांनो. ज्यांना खरंच काम करायचं आहे ना ओला उबेरला, त्यांना मी सांगतो की तुम्ही उबर कंपनीसोबत दोन नंबर केलं ना, उबरनी एक I D बंद केला की आतापर्यंत हिस्ट्री की कोणाचाच I D चालू झाला नाही. ज्यांचा बंद झाला ना त्यांचा बंदच आहे आतापर्यंत. उबर तुम्ही तुम्ही एडिट करून ना, माझ्या मित्रांनीच केलं तर ट्राय, ती दुसऱ्याचा लायसन आणि दुसऱ्याचा फोटो ती ती ऑनलाईन टाकून चेक करून मग ती ऍड करतात गाडी. तसं नाही, ती ती आपल्या गाडीचं परमिट संपलं तरी ती उद्या उबर बंद पडतं, चालू उबर बंद पडतं, ती म्हणतं परमिट आधी काढा मग तुमची गाडी चालू करू. एवढं सोपं नाही मित्रांनो ह्या कंपनीसोबत फ्रॉड करणं. आणि समजा जुगाड लावून तुम्ही जरी केलं जरी चालू तरी पण पोलिसांनी जर अडवलं ना, दुसऱ्याचं लायसन जमत नाही. क- सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट लागतात, टी आरचं लायसनच लागतं, एन टीचं नाही लागत. ज्याला खरंच गाडी चालवायची ना त्याने दुसऱ्याची गाडी काही दिवस रेंटने घेणे, अनुभव घेणे आणि मग स्वतःची गाडी घेणे. नाही तर अशा बऱ्याच जणांच्या अंगावर गाड्या पडलेल्या आहेत, दुसऱ्यांचं ऐकून व्हिडिओ बघून गाडी घेतली आणि मग अं, कर मग परिस्थिती प्रत्यक्षात मार्केटमध्ये आल्यावर मग जाणवते काय विषय. <laughs> म्हणजे असं नाही म्हणत मी सगळेजण फेलच होते, पण बऱ्यापैकी लोक काय होते त्यांना कम्फर्ट झोन मध्ये राहायची सवय असते आणि इथं कम्फर्ट झोन नावाची काही चीजच नाही. इथं रिक्षावाला सुद्धा शिव्या देऊन जातोय, अशी गोष्ट आहे. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टीचा विचार करून मग या बिझनेसमध्ये या आणि कृपया चौकशीसाठी फोन करू नका. <laughs> हडपसरमध्ये ड्रॉप केला आणि ड्रॉप करत असताना म्हणजे अं, गाडी चालवत चालवताच मला एक फोन आला. तो फोन काय होता ते तुम्ही ऐका.
हॅलो.
हा बोला ना.
अं, शुभम बोलतोय का?
हा बोलतो.
हा, ते जरा बाहेर होतो.
कुठं?
कुठं राहायला कुठं तुम्ही?
नरे.
कुठं?
नरे आंबेगाव.
दऱ्यात?
नरे आंबेगाव.
नरे आंबेगाव.
हो.
पुणे.
काय म्हणले?
हॅलो.
हा बोला की.
येवलेवाडीत. हॅलो शुभम.
हा हा बोला.
येवलेवाडीतून भाडं होतं.
कधी?
अं, उद्या चार वाजता निघायचं आपल्याला.
कुठून?
शिर्डी साईबाबाला.
राऊंड ट्रिप आहे का?
राऊंड ट्रिप आहे, शिंगणापूर करायचं आहे.
हा.
म्हणजे पहिले शिंगणापूर करूया, लांब आहे ना, आणि नंतर येता येता साईबाबा करूया.
बरं बरं चालतंय.
डिझायर आहे ना तुमची, स्विफ्ट डिझायर?
हो हो हो.
काय किलोमीटरने जायचं का असं?
तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय करा, मी तुम्हाला पॅकेज पाठवतो.
लमसम लमसम सांगा, नाही तर मग किलोमीटरने सांगा.
अहो ते ते त्या पॅकेजमध्ये सगळं लिहून ठेवलेलं आहे, तुम्ही वाचल्याच्या नंतर लगेच लक्षात येईल तुमच्या.
तिकडे आहे का शिंगणापूर, साईबाबा, शिर्डी?
हो हो हो, पॅकेजच आहे आमचं. ते तीन.
ओके ओके, ठीक आहे.
हां.
तुम्हाला हाय पाठवू का या नंबरवर?
हो. असा फोन आलाय म्हटलं होतं, माझी तर म्युझिक सिस्टम टाकायचीच तयारी झाली. म्हणलं म्युझिक सिस्टमचं काम झालं, मस्तपैकी सात आठ हजार बिल होईन. पण अं, लगेच दोन मिनिटात परत हा फोन आला.
हॅलो.
हा बोला की.
अरे भावा, मस्ती करत होतो रे.
हा.
अरे मस्ती करत होतो, तो इंस्टाला रील बघितली रे तुझी.
अहो, काय राव साहेब, मी गाडी चालवतोय, तुम्हाला पटायला पाहिजे.
अरे नाही, अरे म्हटलं खरंच नंबर आपला आहे की आपलं असंच टाकलंच म्हटलं बघावं.
हा हा.
हा, सॉरी बरं का भावा.
बरोबर, नंतर बोलतो गाडी.
बरं, सुंदर चेहऱ्याचं काय विशेष आहे मला सांग.
हो.
हा.
हा, काय म्हणले?
सुंदर चेहऱ्याचं काय म्हटलं तो विशेष?
असंच म्हणलं हो, ती चेष्टेत.
चांगली रील आहे, चांगली रील आहे बाबा.
लाईक केले आताच.
बर बर बर, चालतंय, धन्यवाद. गाडी चालवतोय.
हो हो, चालेल.
आम्ही औंधमधले.
बर बर बर, चालतंय. गाडीवालेच आहेत तुम्ही?
हो, ड्रायव्हर.
बर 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 बर, चालतंय. तर हा फोन ऐकल्याच्या नंतर माझा पोड पार मोडचा सत्यानाश झाला. म्हणजे विषय काय होतोय बावन्न, अशी गरीब माणसाची परीक्षा नका घेत जाऊ रे. असं तिसऱ्या वेळेस झालं हे. म्हणजे विषय काय झालता, म्हणजे पहिल्यांदा असाच सात आठ दिवस झालं, दहा पंधरा दिवस झालं, एक फोन आला, म्हणले तीन ज्योतिर्लिंग करायचे. मी आयला म मोकार खुश झालो, म्हणलं सीट कवर ते सगळं होतंय आता, म्हणलं काय काळजीच नाही. असा बराच विचार करून मी भाडं सांगितलं आणि नंतर त्यांचा फोन आला, काय नाही म्हणले मी बी ड्रायव्हरच आहे आणि किती भाडं सांगावं कळत नव्हतं म्हणून तुम्हाला विचारलं. <laughs> मग पण तवा बी तसंच झालं. परत त्याच्यावर काल परा दिवशी परत फोन आला, म्हणले वाफेला राऊंड ट्रिप आहे, कात्रजमधून जायचंय, वाफेला एक दिवस थांबायचं आणि लगेच संध्याकाळी माघारी यायचंय.
मग मग तर मी मोकारच खुश झालो, म्हणलं आता बी मस्तपैकी तगडं बिल होतंय. पण तरी बी त तेव्हा बी तसंच झालं की बुवा त्यो बी गाडीवालाच निघाला. म्हणले काय नाही, अं, हे म्हणजे काय होतंय, बिल किती सांगावं हे कळत नाही म्हणून तुम्हाला विचारलं. आणि आता बी तसंच झालंय. तर हे सांगायचंय मला मित्रांनो की असं गरीब माणसाची परीक्षा नका घेत जाऊ. काय होतंय, मी बी गाडी चालवत असतो आणि भाडं आलंय म्हणून मी उचलतो फोन, पण ठीक आहे चला असू द्या. <laughs> लोक काय प्रेमाने फोन करतात, पण आता हे प्रेम जरा अतिच चाललंय असंच वाटतंय मला. <laughs> ठीक आहे मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्ही ही रेकॉर्डिंग ऐका.
हॅलो शुभम भाऊ, कामात आहे का?
गाडी चालवतोय, बोला, सीट बेल्ट लावा.
ठीक आहे, थोड्या वेळात लावतो मग फ्री झाल्यावर.
बोला बोला.
अहो, एक हेल्प पाहिजे होती. आपण मी पण नवी गाडी घेतली, डिझायर टू एम.
हा,
ते स्पीड गव्हर्नरचा प्रॉब्लेम येतो पार्किंग करताना, मला आला होता का?
काय प्रॉब्लेम येतोय?
स्पीड गव्हर्नर आपल्या या गाडीला कंपनीत असते ना.
हा,
आमच्या इथले ते म्हणत आहेत की व्हॅलिडेट नाही तुमचं हे, बरं चेंज करा.
काय व्हॅलिड नाही?
स्पीड गव्हर्नर.
कुठल्या आर टी ओ पासिंग करताय गाडी?
आमचं इकडं बुलढाणा, अकोला जिल्हा, अकोल्याकडं.
कंपनी फिटेड गाडीला व्हॅलिड नाही असं बोलतायत.
हा, बाहेर दुसरा टाका म्हणतायत.
नाही नाही, मग ते कमिशन खायचे नियोजन आहे त्यांचं. कंपनी फिटेड त्यांना कॅमेरा कॅमेरा चालू करा त्यांच्या समोर गेल्यावर जरा. त्यांना म्हणावं Shubham ghalmeच्या युट्यूब चॅनलवर टाकतो आहे. असं कुठंच होत नाही साहेब, तुम्ही ते फसवण्याचा प्रयत्न करतायत. कंपनी फिटिंग स्पीड गव्हर्नर असतो आपल्या गाडीला डिझायर.
हा, तेच म्हटलंय.
काय म्हणले?
त्यासाठी तुम्हाला कॉल केला. तुमचा मी व्हिडिओ बघितला बहुत बऱ्याच वेळा.
नाही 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 डिझायर टुरिस्ट गाडी आहे ना, तिला स्पेशल टूरसाठी गाडी येते टॅक्सी परमिटसाठी, तर तिला कंपनी फिटिंग स्पीड गव्हर्नर असतो.
हा. हो.
आणि तसं जर ऐकत नसतील ना तर जरा कॅमेरा चालू करा, हे त्यांचा व्हिडिओ काढा.
हा. बर.
पण हे तुम्ही अजिबात ते बदलण्याचा प्रयत्न म्हणजे हे बाहेरून टाकण्याचं नियोजन करू नका, का तर आपल्या गाडीला स्पीड गव्हर्नर आधी त्याचा असतो. त्यांना म्हणायचं ऐंशीच्या वर जाते का बघा, चेक करून बघा काय फॉल्ट आहे म्हणायचं.
हो, बोललो ना ते म्हणतात आमच्याकडे हे आहे ते कंपनी म्हटलं ते नाही म्हणतात, ते म्हणतात ते आम्ही चेंज करा बाहेर मग आधी.
काय म्हणले? शोरूमवाले म्हणतायत का
नाही नाही, कंपनी कंपनी आर टी वाला.
आर टी ओ वाला?
आर टी वाला पासिंग पासिंग घेत नाही आहे.
तुम्ही त्यांचा व्हिडिओ काढा, कसं काय पासिंग घेत. फक्त डिझायर टुरिस्टच गाडी आहे ना?
मी डिझायर टुरिस्ट आपण द्या, तुम्ही घेतली तेच गाडी आहे.
हा, नाही तर ती दुसरी गाडी जर ती प्रायव्हेट वाले जर देत असतील,
नाही नाही, ती प्रायव्हेट नाही, प्रायव्हेट नाही, टुरिस्ट गाडी आहे, टुरियम.
हा त्यांना म्हणत ऑल इंडिया पर अख्ख्या ऑल इंडियामध्ये कुठंच गाडीला प्रॉब्लेम येत नाही, तुमच्याच आर टी ओ काय भारताच्या बाहेर आहे काय?
त्यांना तेच बोललो, ते ऐकतच नाही झाले. मी विचारलं तुम्हाला काही प्रॉब्लेम आला का
नाही नाही नाही
बाहेर टाकला का तुम्ही?
एकदा त्यांचं रेकॉर्डिंग करा आणि त्यांना म्हणायचं तुम्ही बोलताय तुमची ठा ठाम आहे का म्हणायचं.
करतो, त्यांचा व्हिडिओ बनवतो. त्यांचा उद्या व्हिडिओ बनवतो.
हो का तर अख्ख्या दुनियामध्ये डिझायर टुरिस्ट गाड्या फुटा फुटा सगळ्यांना कुणालाच प्रॉब्लेम येत नाही. डिअर बुलढाण्याची आरटीओ, तुम्ही काय गांजा फेंजा वाढला होता का काय आरटीओ ची परीक्षा देताना? ऑल इंडियामध्ये डिझायर टुरिस्ट गाडीला कंपनी फिटिंग स्पीड गव्हर्नर येतो. तर माझ्या हिशोबाने किंवा आतापर्यंत कुठंच डिझायर टुरिस्ट गाडीला पासिंग होताना ही अडचण आली नाही. तर मला वाटतंय आपल्या सबस्क्रायबर मित्रांना पैसे उकळण्याच्या नियोजनाने असं सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला पण मी सांगतो की ज्या मारुती सुझुकीच्या टूर गाड्या येतात ना, म्हणजे टूर एच ही वेगनार मध्ये येते, टूर एस ही डिझायर मध्ये येते आणि टूर एम ही एर्टिगा मध्ये येते. म्हणजे ह्या स्पेशल टॅक्सी परमिट गाड्या येतात आणि यांना कंपनी फिटिंग म्हणजे फॅक्टरी फिटेडच स्पीड गव्हर्नर असतो, त्यांना वेगळा स्पीड गव्हर्नर बसवायची गरज नसते. आता जे सबस्क्रायबर मित्राच्या बोलण्यावरून मला असं वाटतंय की तिकडं जास्त काही माहिती नसेल या गोष्टीची किंवा त्याच्यामुळं आरटीओ वाल्यांना वाटलं असेल यांच्याकडून राईट पैसे उकळण्याचा चान्स आहे, त्याच्यामुळे त्यांनी मस्तपैकी कार्यक्रम केलेला दिसतोय. पण सबस्क्रायबर मित्रांना पण मी सांगितलंय की जर ते तसे ऐकत नसतील तर त्यांचा व्हिडिओ बनवा, आपण त्यांना फेमस करू आपल्या युट्यूब चॅनलवर. का तर मित्रांनो तुम्ही सांगा, मारुती सुझुकीच्या गाड्यांना आता मला तर काय म्हणजे प्रॉब्लेम आला नाही, पण तुमच्यापैकी कुणाला जर आला होता का प्रॉब्लेम की बा कंपनी फिटिंग स्पीड गव्हर्नर आहे तरी पण आरटीओ बोलले की नाही नाही हा चेंज करा, असं कुणासोबत घडलं असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुम्ही म्हणता भाऊ दिवसभर नुसतं रेकॉर्डिंगच ऐकतोय, पण तेवढे फोन येतात मित्रांनो मला, तरी त्यातले निमे अर्धे फोन मी दहा हे ऐकवले नाहीत. पण ठीक आहे, चला असू द्या. खरंच असं तुमचं जर इम्पॉर्टंट काही काम असेल तर नक्की मला एकदा फोन करा. का तर आता समजा ह्या मित्राचं काम होतं तर अशी गोष्ट असली ना तर मला बी समाधान वाटतं की बाबा माझ्या सल्ल्या देऊन त्याचं काहीतरी चांगलं होणार आहे. नाहीतर उद्या त्यांनी स्पीड गव्हर्नर असून पण त्यांनी परत पैसे दिले तर उगाच नुकसान नको व्हायला. पण अशी काही जर शंका असेल तर नक्की फोन करा, काय विषय नाही. पण कसे नवीन गाडी घेण्याविषयी चौकशी करायला फोन नका करू, मला कटाळा आला सांगू सांगू. <laughs> जाऊ द्या आता. शेवट आता आलोय घरी, म्हणजे पाचशे मीटर राहिले, पण लई ट्रॅफिक लागले, त्याच्यामुळे म्हटलं व्हिडिओ इथंच एंड करावा. आपला धंदा झालाय दोन हजार रुपये, आज कमीच झाला, मूड नव्हता, ओला चालवला आज. ठीक आहे, चला असू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि आणि काही नाही. ओके, धन्यवाद.